Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
भारतीय जनता पक्ष भद्रावती नगरपरिषद निवडणुकीच्या तयारीसाठी भद्रावती येथे महत्त्वपूर्ण संघटन बैठक संपन्न. पक्षांतर्गत बंडाळी चिंतेची बाब. आगामी निवडणूक भद्रावती विकासाचा निर्णायक क्षण, आमदार करण देवतळे यांचे प्रतिपादन. भद्रावतीच्या प्रत्येक प्रभागात पक्षाची मजबूत उपस्थिती निर्माण करण्यासाठी प्रभागनिहाय समन्वय, बूथ सशक्तीकरण, स्थानिक मुद्द्यांवरील जनसंपर्क योजना या सर्वांवर सखोल चर्चा झाली. बैठकीत पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अधिकृत उमेदवार उपस्थित राहून भद्रावतीच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर यांनी भद्रावती विकासाकरिता आपली बांधिलकी अबाधित राहील हे स्पष्ट केले. अपडेट इंडियाच्या पाहणीत जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांची ऊर्जा दोन्ही गोष्टींमुळे भद्रावतीत परिवर्तनाची हवा आणखी वेगाने वाढीस लागल्याचे दिसून येत आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारदीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणूसमारे.